मी त्या सोशल मीडियावरती बघतोय, माणसं, तिथे आलेल्या बाया बिया हसतात. हा? आणि बाळ नांदगावकर, गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला, आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. 2 वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो, मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत? ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय.
हा मधला पूर्ण पॅसेज रिक्त करायचा आपल्याला.
श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही?
आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा.
एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय, नदीला माता. परदेशामध्ये आम्ही अनेकदा जातो, त्यावेळेला बघतो तिकडच्या नद्या स्वच्छ नद्या. ते काय तिकडे माता बिता म्हणत नाही, तरी नद्या स्वच्छ. आमच्याकडे सगळं पोल्युशनचं पाणी आतमध्ये, कोणी आंघोळ करतायत, कोणी कपडे धुतायत, काय वाटेल ते चालू आहे. राजीव गांधी असल्यापासून ऐकतोय मी गंगा साफ होणार. मग मध्ये राज कपूरनी चित्रपट पण काढला, लोकांना वाटली झाली गंगा साफ, त्याच्यात वेगळीच गंगा. लोक म्हणाले अशी जर गंगा साफ असेल तर आम्ही पण आंघोळ करायला तयार आहोत. अजून पण गंगा काय साफ व्हायला तयार नाही.
बापरे! काय बोल.
या सगळ्या श्रद्धा अंधश्रद्धेतनं बाहेर या जरा, सगळ्यातनं डोके हलवा नीट. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी आता 12 तारखेला मी प्रत्येकाच्या जबाबदाऱ्या प्रत्येकाकडे दिल्या जातील. प्रत्येक पदाधिकारी त्यांच्या ज्या टीम्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुमच्यापर्यंत येतील. सगळ्याच गोष्टी काही मला उघडपणे सांगता येणार नाहीत, येत नाहीत, येणारही नाहीत, कारण ही संघटनात्मक गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे ही संघटनात्मक राहिली पाहिजे. त्याचे रिझल्ट हे निवडणुकीला आपल्याला बाहेर दिसले पाहिजेत. या दृष्टिकोनातून ही सगळी रचना आपल्यासमोर.
लवकरच आणतो आहोत. मी सर्वांना परत एकदा 19 तारखेच्या वर्धा 19 वर्ष झाली त्याच्या मी आपणा सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आपण जमलेले सर्वजण आणि माझ्या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक माझ्या महाराष्ट्र सैनिकांना मी विनंती करतो की येत्या 30 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.